नमस्कार, मी साक्षी, sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. गावाकडील व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत आम्ही जी भाजी पेरलेली होती आमच्या घराच्या शेजारील माळावर, ती सक्सेसफुल झाली की नाही. नमस्कार, तुम्ही याच्यामध्ये बिया बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. ताई आपल्याला सांगतील कुठल्या कुठल्या बिया आहेत त्या.
काकडी, काकडी, कलिंगड,
ही कुठली आहे? काकडी, कलिंगड,
लाल भोपळा,
लाल भोपळा,
दुधी भोपळा,
दुधी भोपळा, हा सुद्धा दुधी भोपळाच आहे वाटतं, आणि काकडीचं बी.
हम्म, काकडी आणि आता
हे सगळं इथे आता पेरणार का?
हम्म, हम्म, खत.
हे काय टाकलं तुम्ही? बघू, हे हे खत आहे का घेतलेलं?
हम्म.
हे कुठलं खत आहे?
ह्याच्यात सुफला, युरिया आणि फॉरेस्ट.
सुफला, युरिया आणि फॉरेस्ट अशी खतं पेरायच्या आधी आपण इथे टाकलेले आहेत.
हम्म.
आता याला ह्याच्यामध्ये बी टाकणार का?
हम्म. त्याच्यावरती माती टाकायची
ह्याच्यावर माती टाकली,
आणि मग बिया पेरायच्या.
त्याच्यावरच
हम्म. दोन बी टाकायच्या.
दोन दोन बिया त्याच्यावरती टाकले आहेत.
हम्म. हम्म. परत त्याच्यावरती परत माती ओढायची.
परत माती ओढली आपण.
हम्म. हम्म.
तसंच पुढे
हम्म. खतावरती माती टाकायची.
खतावरती माती टाकली आणि दोन बिया आपण आता त्याच्यावर टाकल्या.
दोन बिया टाकल्या. हम्म.
हे कुठलं टाकलं बी आता तुम्ही?
कलिंगड.
कलिंगडचं बी.
हम्म.
या जागेमध्ये आम्ही पहिल्यांदा कधीच भाजीपाला पेरलेला नव्हता, पहिल्यांदाच आम्ही पेरतोय. इथे जागा भाजून घेतली त्यासाठी चांगली एक्सपेरिमेंट बेसिसवर आम्ही करणार आहोत. थोड्या थोड्या प्रमाणातच आम्ही सगळं पेरणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता ही वांग्याची आणि मिरचीची रोपं आहेत, ती आधी तयार करून घ्यावी लागतात. ती तयार झाल्यानंतर आपण ती उपटून अशी लावायची असतात जमिनीमध्ये. तर ताई पेरतायत बघा. हे पेरताना तुम्ही बघताय ते आम्ही फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये दोन हजार चोवीसच्या पे पेरतोय आणि दोन ते अडीच महिन्यांनी आपल्याला ह्याचं पीक मिळणार आहे, म्हणजे सक्सेसफुल होईल की नाही आपल्याला हे कळणार आहे. तर आता हे सगळं पेरून घेतोय फेब्रुवारीमध्ये.
दोन दोन रोपं.
हे कसलं रोप आहे?
वांग्याचं रोप आहे.
वांग्याचं रोप.
प्रत्येकी दोन दोन रोपं.
प्रत्येकी दोन दोन रोपं आपण खड्डा करून त्याच्यामध्ये आधी खत टाकलंय आणि आता आपण खतावरती माती टाकली आहे आणि आता
फॉरेस्ट फॉरेस्ट खाली याच्यासाठी टाकतो की झाडाला काही मुंगी वगैरे लागू नये म्हणून
मुंगी किडा लागू नये म्हणून आपण फॉरेस्ट हे खत आपण तिथे टाकतो आणि थोडी माती ओढून झाल्यावरती आपण हे झाड आपण आता दोन दोन या प्रमाणात आपण लावून घेणार आहोत.
फॉरेस्ट टाकतो त्यामुळे.
तुम्हाला मागे हरिपाठाचा आवाज ऐकू येत असेल, पण तो काय आता स्किप करू शकत नाही आहे, त्यामुळे तो येणारच आहे व्हिडिओमध्ये. त्यासाठी क्षमस्व आहोत. साईडने आपण थोडं वळी करून घेणार आहोत, गोल जरा आपण जागा करणार आहोत तिथे पाणी साठण्यासाठी थोडंसं, कारण आपण नवीनच झाड आता लावलेलं आहे तिथे.
माती ओली झाली की की ते बरोबर होईल ते.
माती ओली झाली की ते तोपर्यंत पाण्याची सोय तिकडे होते. पाईप जोडण्याचं काम चालू आहे. आता तुम्ही बघू शकता मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये, म्हणजे बरोबर एक महिन्यानंतर, म्हणजे आपण बी पेरल्यानंतर एक महिन्यानंतर रोपं तुम्हाला छानपैकी उगवलेली दिसत आहेत, आलेले आहेत वरती. मध्ये मध्ये थोडीशी झाडं ती हे झालेली आहेत, मरून गेलेली आहेत, पण जी लागली आहेत ती व्यवस्थित आहेत. झाडं तुम्ही बघू शकता, वेली वगैरे खूप छान अशा फुलून आलेल्या आहेत आणि त्यांना काही काही जणांना आता ते फुलं टाकायला सुरुवात झालेली आहे. तर आता बघूया आपण आणखीन पंधरा ते वीस दिवसानंतर कशी फळं वगैरे लागतात त्याला ते. आता एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये आपण ही फळं आलेली तुम्ही बघू शकता. लाल भोपळा लागला आहे, सगळ्या झाडांना फळं लागलेले आहेत, म्हणजे वांगी, दुधी भोपळा, मिरची, अशी काकडी पण. फक्त कलिंगडाचं बी आमचं वाया गेलेलं आहे, ते आलेलंच नाही आहे. तर एक्सपेरिमेंट आमचा सक्सेसफुल झालेला आहे. इथे बघू शकता भोपळा केवढा मोठा आहे तो लागलेला, अजूनही तो मोठा होईल भरपूर. अशा पद्धतीने आपली फळं छान रीतीने लाल भोपळा तुम्ही बघू शकताय. दोन महिन्यामध्ये तयार झालेलं फळ आहे. ते वांगी बघू शकता तुम्ही. एवढ्या परिसरामध्ये व्यवस्थित छान भाजीपाला पिकलेला आहे. इथे दुधी भोपळ्यांची दोन फळं तुम्ही बघू शकता आलेली.
तोड नाही आला.
इथे हे लहान लहान तयार झालेले आहेत.
काकडी पण आहे इकडे. हात नको लावू. इकडे काकडी आहे बघ.
इथे तुम्ही काकडी बघू शकता लागल्या. या उन्हाळ्यामध्ये आणखीन काय पाहिजे? छान हिरव्यागार अशा मिरच्या लागल्या आहेत. ढोबळी मिरची सुद्धा आहे.
नदीत पाणी कुठं आहे?
अथर्व तोडायला येतोय
तोडू?
तुम्ही या
तू तोड, तू तोड, मी तोड, मी धरतो, तोड तू.
इकडे बघ. अथर्व दुधी भोपळा काढतोय संध्याकाळच्या भाजीसाठी. काय करणार अथर्व आता आज?
खाणार.
भाजी, हलवा की भजी,
भाजी, भजी,
काय बनवणार?
दुधी भोपळ्याची भाजी.
<laughs> चला घरी घेऊन दुधी भोपळा. तर या उन्हाळ्यामध्ये एवढी ताजी घरातली भाजी खायला मिळते. वांगी, तसंच दुधी भोपळा आहे, भेंडी आहेत, अशी सगळ्या भाज्या फ्रेश अशा मिळालेल्या आहेत आज. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही आम्ही शेती केलेली आहे ती तुम्हाला आवडली का एक्सपेरिमेंट बेसिसवरची नक्की सांगा. Thank you.